एंट्री पॉइंट नगरवरण येत असताना धामणगाव येथे स्वागत ताईचं होणार आहे कारण ताई आता अधिकृत लोकसभेचा उमेदवार आहेत यामुळे जमलेले आणि उन्हामध्ये असून सुद्धा जणू जाणने पडले असे बसून आप mãचं भाषण ऐकत असलेले सर्वप्रथम माझे जनता जनार्दन माझ्या बीड जिल्ह्यातील सर्व जे मला पुढच्या प्रवासासाठी एका मोठ्या आशीर्वादालाय दिल्लीला पाठवण्यासाठी मला आशीर्वाद देणार आहेत ते सर्व मतदार बांधव भगिनी मंचावर विराजमान ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं त्या खासदार प्रीतम ताई मंचावर उपस्थित आपल्या तीन जिल्ह्यांचे आमदार सुरेश अण्णा दस मंचावर उपस्थित आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माझे आमदार दोंडे साहेब मंचावर उपस्थित आमदार नमिता मुंदडा मंचावर उपस्थित जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्रजी मस्के आदरणीय माजी आमदार केशव दादा आदरणीय गोरक्ष दादा रसाळ मंचावर उपस्थित आमचे रमेशरावजी आडसकर साहेब माजलगावमधनं सगळी टीम घेऊन आलेत त्यांची त्यांची अरुण राऊत वगैरे आमचे डॉक्टर स्वरूप सिंग हजारीजी आणि आमचा मित्र पक्षातला आमचा छोटा भाऊ कुंडलिक खांडे आमचे निकाळजे तात्या मंचावर उपस्थित आता माझ्या मागे सगळे लोक मी ओळखते सगळ्यांची नावं घेत नाही कारण ऊन हे एकाचं नाव घेते की ज्यांनी आज गाडीवर चढून कमालच केली हो तुम्ही तर ह्या कार्यक्रमासाठी खूप परिश्रम ज्यांनी घेतले आणि माझ्या गाडीवर चढून मला हार घातला ते त्यांचा स्टँड तुम्ही कधी पाहिला नव्हता आणि मंचावर उपस्थित तर मधुकर त्या अनुरोध आहे सगळ्यांचेच नाव मी, मी प्रवीणजी गुगे आले खास ऑब्झर्वर दिसतात ते पार्टीने पाठवले त्यांना <laughs> तर हे सगळे लोक आहेत मी जास्त वेळ घेणार नाही एवढंच म्हणेन की ह्यांना दिसत नाही का ए तुम्ही एक बऱ्या फोटो निकाल की भेट जाव बेटा हे माईक धरायची गरज आहे का हातात हॅलो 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 हलो, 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 हलो. काय रे मग भाषण कसं करू मी मग हे काढा ह्याचा काय उपयोग नाही मग ह्याचा उपयोग नाही हॅलो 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 याचा आवाज येतोय आवाज येणार रे हा चांगला आलाय का हा चांगला यायला हा हे काढा रे आता असंच विचारते हाव मेडवर बरं आहे का आता माईक सुद्धा तुमच्या पसंतीचा घेते तो उमेदवार सुद्धा विचारला पाहिजे का नाही मग फॉर्म भरू ना निवडून देणार का कुणा कुणाला निवडून द्यायचं बरं हात वर करा बरं राम कुलकर्णी चक्कर येईल इकडे या मंचावर एवढं उन्हा तू बनवून जमणार नाही हे पा मी अशी उमेदवार आहे या देशातली जिनी काहीच आपला एक पुस्तक बनवतो बघा प्रत्येक माणूस ज्याला उमेदवारी पर्य काय म्हणतात दसांना त्याला आडा काय म्हणतात आडस कसं आहे तुम्ही दिलंच नाही मला कधी अशीच उमेदवारी दिली मी तुम्हाला बायोडेटा बनवतो बायोडेटा काय म्हणतात त्याला काय माहीत नाही मला एक पुस्तक घेऊन सगळे माझ्याकडे येतात ताई आम्हाला कार्याचा आमचा आढावा बघा आम्हाला उमेदवारी द्या या देशामध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांच्या सावलीखाली वाढलेल्या या मंचावरील प्रत्येक माणूस सुरेश अण्णा धस असतील रमेशरावजी आडसकर तेव्हा जिल्हा परिषद मध्ये असतील आमचे आर टी जिजा असतील मागे असल्यामुळे दिसले नाही धोंडे साहेब असतील केशवदादा असतील गोरक्षदादा असतील सगळेच असतील राजेनामा तेव्हा नव्हते म्हणजे तालुकाध्यक्ष होते आधी भाजपचे तेव्हा पण ते असतील आमचे सगळेच हे लोकांनी आमचे डॉक्टर साहेब असतील ह्यांनी कधीच साहेबांना तिकीट मागितलं नव्हतं मागितलं होतं का परत त्यांनी सांगितलं डॉक्टर साहेब तुम्ही धारोडचे नगराध्यक्ष तेव्हा रमेशरावजी आडसकर आमच्या बरोबर होते जिल्हा परिषद मध्ये उपाध्यक्ष होते तेव्हा सुरेश अण्णादास हे जिल्हा परिषद मध्ये होते मग तिथून ते आमदार झाले मग आमच्या बरोबर तीन टर्म होते मग गेले मग परत आता आमच्यावर आल्यामुळे आमचा विजय निश्चित आहे भोंडे साहेब भोंडे साहेब तर साहेबांचे मित्र होते साहेबांच्या बरोबर त्यांचा एक वेगळा स्नेह एक प्रेमाचं नातं होतं या सगळ्यांनी कुणीही उमेदवारी कधी जिजा सुद्धा आमच्या मोह्याचे पण आजलगावला जाऊन लढवलं आणि कुणीही कधीही उमेदवारी कुठली मागायची गरज पडली नाही मुंडे साहेब म्हणायचे मला तुला हे बनवायचंय तसंच एक दिवशी मला म्हणले पंकजा तुला विधानसभा परळी लढायची आहे बाबरी तूच का ते बांधून एवढा मला म्हणले विधानसभा लढवायची आहे मी म्हणलं बाबा माझं राजकारणाशी काय देणं घेणं नाही मला कशामुळे बर विधानसभा मला म्हणले टीव्ही लाव तुझी उमेदवारी डिक्लेअर झाली ना आता माझं नाक कापलं जाईल तुला लढावंच लागेल तेव्हा हे मधुकर गरजे आम्ही सगळे तेव्हा तुम्हीच बारके होते विजू भाऊचा शब्द लय बारके होता तुम्ही तर तेव्हापासून मुंडे साहेबांची आज्ञा मी कधीच कधीच खाली पडू दिली नाही बाजूनी नव्हता कोणीच आम्हाला सरकार आमच्या बाजूनी नव्हतं तर मुंडे साहेब निवडून आले आणि सतराव्या दिवशी मुंडे साहेब आमच्यातून निघून गेले म्हणून लोकांमध्ये प्रचंड आक्रोश होता लोकांची इच्छा नव्हती की उमेदवारी दुसऱ्या कुणाला द्यावी आणि राष्ट्रवादीने तेव्हा जाहीर केलं तर तेव्हाच्या राष्ट्रवादीनी की जर घरामध्ये उमेदवारी असेल तर आम्ही विरोधात उमेदवार देणार नाही आणि मी जर राज्यात नसते राहिले तर भरपूर गडबड झाली असती म्हणून मी प्रीतमताईंना उभं केलं प्रीतमताई बिचारे डॉक्टर कधी राजकारणाशी संबंध नाही आला पण त्यांनी इतकं सुंदर काम केलं बघा मी पराक्रमी आहे मी पराक्रमी आहे आणि प्रीतम परिक्रमा करणार आहे त्या या जिल्ह्याच्या त्यांनी जेवढ्या परिक्रमा केल्या तेवढ्या मी करू शकत नाही मी पराक्रम करू शकते माझ्या एका सहीनी माझ्या एका निर्णयाने लाखो उस्तोड कामगारांना पैसे मिळू शकते तो आता हे आमचे गोव्यात दादा एक सगळे सगळे पोरं आमचे तिडके बिडके आमचे सगळेच हे राणा डोळे तिकडे उभा आहे त्याच्या मुकादम सगळे घरातले सगळे लोक काही उस्तोड कामगारांचं काय उस्तोड कामगारांचं काय मिळेल मी एका निर्णयामध्ये उस्तोड कामगारांना पैसे देऊ शकते मी एका सहीनी या जिल्ह्याला करोडो रुपयाचा वीक विमा देऊ शकते पण मी सप्त्यांना जाऊ शकत नाही मी लग्नांना जाऊ शकत नाही मी लोकांच्या दुःखांना जाऊ शकत नाही मी एखाद्याचा ऍक्सिडेंटचा फोन असला दवाखान्याचा फोन असला करू शकत नाही माझ्या व्यवस्थेमुळे आणि व्यस्ततेमुळे ते काम ज्यांनी अत्यंत सुंदर केलं त्या प्रितमता आज मी पुण्यावरनं निघाले पुण्यावरनं माझे सहकारी माझा युवा मोर्चा तालुकाध्यक्ष शहराध्यक्ष होता आमचा मुरली मोहोळ त्यांना तिकीट मिळालं मी त्यांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद दिले मग नगर जिल्ह्यामध्ये आले आमचे बाबुराव जी पाचरणींच्या घरी गेले त्यांच्या मुलाला सुद्धा भविष्यासाठी शुभेच्छा देऊन आली विखे पाटील इथले उमेदवार नगरचे ते सुद्धा आले त्यांना शुभेच्छा दिली आज सकाळी म्हणजे काल सकाळी उठल्यापासून मुरली मोहळ असतील बाबूराव पाचरणी असतील मोनिका राजे असे सुजय विखे असतील या सगळ्यांकडे करत करत मी माझ्या जिल्ह्यामध्ये आले आणि हे सगळं मी बघत होते कै, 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 कै तैन हो हो या सगळ्यांना भेटून मी येत होते मला मीडियाचे लोक सारखेच प्रश्न विचारायचे होते युट्यूबवर काय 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 बातम्या चालल्या पंकजा तैना कोण धक्का देणार पंकजा ताईना कोण धोका देणार पंकजा तैंना कोणाला पंकजा तैं समोर त्यांना पराभूत करण्यासाठी उभं राहणार मला मीडियाने विचारलं की कसं होईल कशी समीकरण होतील तुम्ही समोरच्या उमेदवार अमुक येणार आहे अमुक येणार आहे या जातीचा येणार आहे त्या धर्माचा येणार आहे मी म्हटलं समोरच्या पक्षाचा उमेदवार हा फक्त समोरच्या पक्षाचा उमेदवार आहे मी त्याला कोणत्याही दुसऱ्या चष्म्यातून बघत नाही आणि माझ्या बीड जिल्ह्याची जनता देखील त्यांना कुठल्या चष्म्यातून बघत नाही नाही तर चाळीस वर्ष सत्तेत नसताना सुद्धा गोपीनाथ मुंडेच्या पाठीशी ही बहादूर जनता राहिले नसते मला लोकसभा लढायची होती का नव्हती मला लोकसभा लढायची नव्हती का कारण मी राज्यामध्ये काम करू इच्छित होते पण माझ्या वहिनीने लोकसभा लढली सुंदर दहा वर्ष काम केलं पण माझं तिकीट जाहीर झालं आता माझ्या मनामध्ये अनेक प्रश्नांचं काहूर उठलं अनेक प्रश्नांचं की आपण काय बरं करावं आता पहिल्या बरोबर प्रेम करणारे लोक नुसत्या बीड जिल्ह्यात नसून अख्ख्या राज्यात आहेत आज त्या टीव्ही मधून ते बघत आहेत त्या सगळ्या लोकांसाठी मला बुद्धीने निर्णय घ्यावा लागणार आहे आणि मी बुद्धीनीच निर्णय घेणार आहे आणि बुद्धीनी निर्णय घेताना मन काढून कुठल्या तरी कपाटात ठेवणार नाही माझं मन सुद्धा त्या निर्णयामध्ये सहभागी असणार हे सगळं मी करत असताना आज मी इथे जिल्ह्यामध्ये आले मला मीडियाने विचारलं की जिल्ह्यामध्ये काय वातावरण आहे मला एकदम छान वातावरण आहे जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी जसं होतं त्याच्या अर्धी जसं होतं काय नवीन घडलं रे काय नवीन घडले राष्ट्रवादीचे उमेदवार जसे आहेत तसेच येणार आहेत भाजपचे उमेदवार जसे आहेत तसेच येणार आहेत काय नवीन घडलंय या मंचावर विराजमान एक एक माणूस हा स्वतः एक एक नेता आहे आणि यांना आमदार आणि खासदार करण्याची यांच्यामध्ये ताकद आहे मी आमदार आणि खासदार होण्याची माझी ताकद नाही तुमची ताकद आहे आम्हा सगळ्यांना आमदार आणि खासदार करण्याची आम्हाला पाडण्याची बरोबर आहे मी जेव्हा विधानसभेमध्ये पराभूत झाले मला असं सगळ्यांनी सांगितलं ताईंचं सा संपलं आता ताईचं दुकान बंद झालं तर विरोधकांना असं वाटत होतं ताई संपलाय संपलाय संपलं पण संपत नसतं कारण निवडणुकीमध्ये राजकारण करताना मतांचे गणित वेगळे असतात पण जेव्हा आम्ही तुमच्या समोर समोर उभी आहे नतमस्तक होऊन मी हात जोडून तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे सकाळी मोहळच्या घरापासून शेवटी मोनिका राजळेंच्या घरापर्यंत कोणीही नाही विचारला तो प्रश्न बीड जिल्ह्याच्या वेशीमध्ये विचारू नका कृपा करून त्या सगळ्यांनी मला आशीर्वाद मागितले की ताई तुमच्या आशीर्वादाने आमदार खासदार होणार आहेत तर मग या जिल्ह्यामध्ये मी का तुम्हाला आशीर्वाद मागू नये हक्कांनी दहसांना अडसकरांना विराठी देशमुखांना कुंडली खांडेंना का नाही मागू मी आशीर्वाद जया राज्यामध्ये पंकजा मुंडेच्या सभेने अनेक जण खासदार होत असतील त्यांची आडनावं जर तुम्ही बघितली तर त्यांना का प्रश्न नाही विचारला जात जो पंकजा मुंडेला विचारला जातो गोपीनाथ मुंडेंना विचारला जातो माझ्या जिल्ह्याची माती जेव्हा मी डोक्याला लावते त्या मातीच्या प्रत्येक कणात अनेक धर्माने जातीचे लोक असतात पण जेव्हा निवडणूक येते तेव्हा सारखं मला का वाटतं की माझ्या जातीवर बोट ठेवलं जात आहे माझ्या कामातीवर नाही ठेवलं जातं माझ्या काम करण्याच्या नीतीवर बोट ठेवलं जात नाही असं मला का वाटावं या सगळ्यांना पुन्हा निवडणुका लढायच्या आहेत आपल्या प्रत्येकाला गावात जायचंय लोकशाहीनी निर्णय घ्यायचा आहे मी बघा माझं राजकारण इथे सगळ्या समाजाचे बांधव आहेत माझ्या राजकारणात मी कधी अभद्र भाषा बोलली नाही कधी जाती भेद केला नाही अष्टी मतदारसंघामध्ये मागच्या वेळी दसांना दोंडे साहेब प्रचार करत होतो तेव्हा प्रत्येक गावात मी लोकांना उभं केलं आहे संघावर बरं तुमच्या गावात किती समाज आहे कोणते समाज आहेत संघावर पंकजा मुंडेला किती मतं म्हणलेत मायनस मध्ये असणाऱ्या गावांना सुद्धा करोडो रुपयाचा मी निधी दिला कारण मी सत्तेत येते तेव्हा एक माऊली सत्तेत येते मी कोणत्या नेत्याची सावली नाही मी तुमच्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांचे माऊली आहे आणि म्हणून मी तुम्हाला हक्काने मतदान मागणार आहे आणि नियम निर्णय आहेच लोकांवर अन्याय झालाच आहे लोकांच्या मागण्या योग्यच आहे मराठा बांधवांचा आक्रोश शंभर टक्के योग्य आहे आणि त्याच्याबद्दल माझी भूमिका माझ्या गोपीनाथ मुंडे माझा नेता माझा पिता माझा देवता त्यांनी भगवान गडावर सांगितली होती की मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही आतापर्यंत कोणी गोपीनाथ मुंडे सत्तेत आल्यावर ते दिल्याशिवाय राहणार नाही कदाचित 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 हा शब्द माझ्या माध्यमातून पूर्ण होणार असेल बांधवांनो कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका ओबीसीचं संरक्षण करताना मराठा समाजाच्या अधिकाराचं त्यांच्या भविष्याचं रक्षण करण्याचं कर्तव्य आहे हिंदू धर्मात जन्म घेऊन सुद्धा माझ्या मुसलमान बांधवांच्या धर्म माझा ओबीसीच्या सर्व जाती मग तो पिवळा असेल धनगर समाजाचं पिवळं वादळ असेल मग ते माझा बलुतेदार असतील मग ते माळी समाज असेल या सगळ्यांच्या भवितव्याचं कर्तव्य हे माझं आणि माझ्या बरोबर मंचावर बसणाऱ्या लोकांचं आहे अरे मतदान देताना आपण इतके वर्ष कशा लोकांना मतदान दिलं ते आपल्याला धावून आले पाहिजे ते आपल्यासाठी काहीतरी करू शकले पाहिजे नेम देशात कोण प्रधानमंत्री होणार याच्याविषयी काही शंका आहे कर तुमच्या मनात कोण होणार आहे आणि मग दुसरं कोण काय करणार आहे कधीच कुठल्या मंचावरून मी राजकारण केलं नाही कधीच जाती पातीच्या मंचावर मी गेले का कधीच गेले नाही पण कधीही माझ्यावरचा विश्वास कोणत्याही समाजाचा ढळला नाही लहान पोरे चार समजत नाही बिचारे भावनाविवश झालेत त्यांच्या अडचणी आहे घरात घरे गरिबी आहे आई बिचारी काबाड कष्ट करते वडिलांचे भविष्य असं आहे कोणी आजारी आहे त्या बिचाऱ्यांनी काय नाही बघावं त्यांनी का नाही मागावं जरूर त्यांनी मागाव का नाही त्यांना द्यावं जरूर त्यांना द्यावं पण हे सगळं करत असताना ह्यांची मोठ बांधणाऱ्याची गरज आहे का नाही राज्याला आहे का कोणी आत्ता या सगळ्यांना मिळून ह्यांची मोठ बांधण्याची गरज आहे आणि त्यामुळे या जिल्ह्यात आता आम्ही मोठ बांधणार दोंडे आडसकरे कुंडलिक खंडे आर टी देशमुख आहे नमिता आहे प्रीतम तई आहेत आमचे कोण कुन कोण आहेत बाबा राजेंद्र मस्के दादा आहेत केशव दादा आहेत विजू भाऊ आहेत सगळे आहेत ना या सगळ्या रंगांना एक आहे आपल्याला या जिल्ह्यात शांती पाहिजे मी पालकमंत्री होते तर विमा येताना बघत होते का तुमच्या जातीचं सर्टिफिकेट मग तुम्हाला विमा पाहिजे का विमा पण पाहिजे शेती पण पाहिजे बरोबर ना तसली सवय लावली मी तुम्हाला तर त्या जर मिळायचं असेल तर इथून काम करणाऱ्याची गरज आहे इथून पोटातून आपल्या अंतर आत्म्यातून आणि तसं काम करण्याचं वचन मी तुम्हाला देते तसं काम करण्याचं मी वचन देते जा गावामध्ये गा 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 दे। जा, गाल जा, जाती जा जा धर्मामध्ये जा जायला बंदी नाही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये निवडणूक लढण्याचा आणि मतदान मागण्याचा हक्क प्रत्येकाला आहे पण कोणता माणूस कोणत्या कारणाने मतदान मागतो हे बघायला या बीड जिल्ह्यातला समाज डोळस आहे पुन्हा निवडणुका आणखी होणार आहेत विधानसभाही होणार आहेत मग पुन्हा जिल्हा परिषदही होणार आहेत ग्रामपंचायती होणार आहेत मग तेव्हा जर अशा भूमिका झाल्या तर या जिल्ह्याचं कायमच आपल्याला या गिल्ली जिल्ह्याची शांती संपुष्टात येईल आणि ती मला येऊ द्यायची नाही माझं स्टेटमेंट आहे का हे कारस्थान करते कोणाला तरी या समाजांमधलं साम सौख्य समाजांमधली एक जीवता ही सहन होत नाही असं कारस्थान करणाऱ्यांना आपण हे कारस्थान यशस्वी होऊ द्यायचं नाही मी सगळ्यांच्या दुःखात सम सहभागी आहे मी ओबीसींच्या संरक्षणाबरोबर मानव जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आदर करते सन्मान करून प्रत्येकाला सन्मानाने बोलून सन्मानाची भाषा करून जे मागेल ते सन्मानाने देण्याचं माझं कर्तव्य मी पार पाडेन हा शब्द मी तुम्हाला छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये माझ्या वडील गोपीनाथ मुंडेची शपथ घेऊन देते त्याग मी केला मला माझी बहीण बिचारी चांगलं काम करत होती आज तिचे सहकारी सगळे लोकसभेत जाणार माझा जीव तुटतो याच्यामुळं नाही की माझ्या बहिणीला खासदार बसवायचं होतं याच्यामुळं की असं काय तिच्याकडून चुकलं होतं काय काम तिने केलं नव्हतं अहो कोविड मध्ये घालून प्रत्येक वॉर्डामध्ये गेला जेवढा कोविड झाला जीवन तिच्या जीवनावर भेटलं तरी ती गेली मी गेले नाही माझा गोविंद बॉडीगार्ड त्याचा वारला त्याला मला लोक म्हणले जाऊ नका गावाने म्हणले नका जाऊ पण मी म्हणलं मी त्याच्या घरी जाणार अरे नाते ठेवणारे माणसं आहेत आपण आणि तेव्हा जेव्हा कोविडमध्ये मध्य प्रदेशमध्ये राजस्थान मध्ये कोणीतरी मरत होत तेव्हा मी त्यांचा माणसाला जात नव्हते विचारले मी त्याला वाचवलंय त्याला रेमडेसिवीर दिलाय त्याला आयसीयू मध्ये भरती केलंय त्याला एम्ब्युलन्स दिली आहे असे काम आम्ही केले आता परवा प्रतमदाई माझ्यावर गाडीत होत्या कुणाच तरी ऍक्सिडेंट झाला पाच मुलं जागच्या जागी ठार झाले आम्ही त्यांच्या अण्णाव नाही विचारले रे कधीच नाही मग का असा प्रचार होतोय आज असा प्रचार होणं हे या जिल्ह्याच्या साठी चुकीचं आहे त्या जिल्ह्याच्या भविष्यासाठी चुकीच आहे इथे आम्ही राक्ष सावडायला एकत्र जातो इथे आम्ही लग्नाला एकत्र जातो इथे आम्ही सुपारी फोडायला एकत्र जातो कुणीतरी येऊन या जिल्ह्याची शांती नाही घालवू शकत मला एवढंच म्हणायचं आहे गावागावात काही पोर बिचारे थांबलेत तुम्हाला अडवायलेत प्रेमाने बोला काही नाही ते जोरात ओरडायलेत तुम्ही हळू बोला ते चिडून बोलायलेत तुम्ही नम्रपणे बोला ते रागावून बोलायलेत आकर्षाने बोलायलेत तर तुम्ही प्रेमाने बोलवा ते हात उभारायला तर तुम्ही दोन्ही बाहू पसारून त्यांना आपलस करा शांत करा आणि त्यांच्याशी संवाद करून त्यांच्या प्रश्नांचा निवारा करण्याचं वचन त्यांना द्या माझ्या बरोबर आता राष्ट्रवादी पण आहे शिंदे साहेबांची शिवसेना पण आहे माझ्या बरोबर आठवले साहेबांची रिपाय पण आहे महादेव जानकर साहेब पण आहेत आता मी ते पर्यंत चर्चा रोज भाषण काही व्हायला तरी माझ्या मते आहेत i'm um, jay when I